नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हाला सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता होळी येत आहे, तर होळी आहे 13 मार्चला, तर त्या दिवशी आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी होळी आहे. मग आपल्या घरामध्ये सतत काय ना काय संकटे येत असतील तर होळीच्या दिवशी आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी मग होळीमध्ये काही वस्तू आपल्याला टाकल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या आपण काय समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा पैशाच्या अडचणी असतील, एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, आलेला पैसा कुठे खर्च होतो हे समजत नाही, त्यावेळेस मग होळीच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं आणि आपल्या घरातील जी पण काही विघ्न संकटं आहेत तर ते दूर होण्यास मदत होते. तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण होळीमध्ये पण टाकायच्या आहेत आणि मग काही त्याचा उपाय पण करायचा आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता होळीच्या दिवशी मग प्रत्येक ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. म्हणजेच की होळी आली की होळी रे होळी पुरणाची पोळी हे वाक्य तर सगळ्यांना माहितीच आहे. प्रत्येक घराघरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. आता घरातील जे पण काही संकटे आहेत तर ते दूर होण्यासाठी होळीमध्ये काही वस्तू मग टाकल्या जातात, ज्यामुळे काय होतं की घरातील अडचणी, आजारपण, ज्या पण काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर म्हणजेच की होळीच्या दिवशी आपण घरात जेवढी साफसफाई ठेवू त्यावेळेस मग घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. म्हणजेच की त्या दिवशी पौर्णिमा पण आहे, म्हणून मग आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी, मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मग घरामध्ये आपल्याला घर प्रसन्न ठेवायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे उंबरठ्याच्या बाहेर, म्हणजेच की उंबरठ्यावरती दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. म्हणजे ज्या पण काय आपल्याला प्रसन्न वाटेल, घरातील नकारात्मकता निघून जाईल अशा पद्धतीने आपल्याला आजच्या दिवशी सगळ्या सेवा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण घरातील लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असतील, एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीला काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, तर आपल्याला जाणं शक्य होत नसेल तर मग आपण काय करायचं आहे की घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काळे कपडे चुकूनही घालू नये, कारण की काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचा वापर चुकूनही करायचा नाही. तर त्याचप्रमाणे मग आज ज्यावेळेस आपल्याला धनप्राप्तीसाठी म्हणजेच की आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत आहे किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या जर समस्या निर्माण होत असतील तर एक आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता मग तो दिवा मग आपल्याला त्यामध्ये मग काय करायचं आहे, तो दिवा मग पंचमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही साधं तेल टाकू शकता किंवा मग तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही मग त्यामध्ये तूप पण टाकलात तरीही चालेल. मग तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते आणि आपला गुरुग्रह बळकट होतो, म्हणून मग हळद टाकायची आहे. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे म्हणजेच की 11 अखंड तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे अक्षदा जे पण आपण वस्तू घेणार आहोत तर त्या चांगल्या घ्यायच्या आहेत, अशा तुटलेल्या वगैरे न घेता. तर त्या अक्षदा मग आपल्याला त्यामध्ये दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दिव्याची मग पूजा करायची आहे. तो दिवा मग काय करायचा आहे, आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर होळी पेटवणार असतो, म्हणजे जर सार्वजनिक होळी पेटवत असेल तरी तिथे गेलात तरीही चालेल, किंवा तुम्ही तुमच्या दाराच्या पुढे ज्यावेळेस घराच्या पुढे आपण होळी पेटवतो मग तिथे तो दिवा घेऊन जायचा आहे. आणि मग अगोदर काय करायचं आहे, होळीची पूजा करायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आता सगळीकडे पद्धत सारखी नाही, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येक सणांची म्हणा, आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने सण साजरे केले जातात त्या पद्धतीने मग आपण सण साजरे करतो. आणि मग नंतर काय करायचं आहे की हा जो दिवा आहे तर तो दिवा मग तिथे ठेवायचा आहे आणि घरातील मग ज्या पण काय आपल्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्याबद्दल मग होळी पुढे उभं राहून प्रार्थना करायची आहे. तर पैशाच्या अडचणी असतील तर त्याबद्दल सांगायचं आहे, किंवा मग घरातील आजारपण असेल किंवा सतत काय ना काय पैशाच्या अडचणी निर्माण होत आहेत, सतत विघ्न येतात, संकट येतात, तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास प्रार्थना करायची आहे. आणि मग आपल्याला थोडेसे मूठभर धने घ्यायचे आहे आणि मग थोडेसे जे आपण धने घेतले आहे तर त्या धन्यामध्ये काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपण हा दिवा तिथे लावायला जाल त्यावेळेस मग काय करायचं आहे, येत असताना मध्येच रस्त्यामध्ये पण म्हणजे जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जात असाल तर म्हणजेच की कोणतेही सेवा उपाय करत असताना सार्वजनिक होळीमध्ये जर तुम्ही ह्या वस्तू टाकणार असाल तर त्यावेळेस मग जाताना पण रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा मग येताना पण थांबायचं नाही, मागे वळून बघायचं पण नाही. मग थोडेसे मूठभर आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि त्या धन्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. आणि ते जे धने आहेत तर मग आता दरवाजापुढं आपली होळी असेल तर मग तुम्ही त्या होळीमध्ये पण टाकू शकता किंवा मग सार्वजनिक होळी असेल तर तिथे पण नेऊन तुम्ही धने टाकू शकता. धने म्हणजेच की आपल्या धनप्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग आपल्या ज्या पण काय पैशाच्या अडचणी असतील, जे काही असेल ते मग होळीला सांगायचं आहे आणि मग प्रार्थना करायची आहे. तर काय होतं की आपण धने ज्यावेळेस होळीमध्ये टाकू तर मग त्यावेळेस मग आपल्या घरातील ज्या आपण समस्या असतील पैशाच्या म्हणा किंवा काही संकटे येत असतील तर ते दूर होण्यास मदत होते. कारण की काय होतं की वर्षभरातून एकच वेळा कोणताही सण येतो, मग आपल्याला परत परत ही संधी मिळत नाही. म्हणून मग आपण काय करायचं आहे, होळीच्या दिवशी ही जी वस्तू आहे तर ही टाकल्यामुळे आपल्या घरातील पैशाच्या समस्या दूर होतात.
त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आता दोन खाऊची पानं घ्यायची आहेत, म्हणजेच की विड्याची पानं घ्यायची आहेत. आणि ती पानं मग काय करायची आहे, जर तुमच्याकडे तूप असेल तर मग तुपामध्ये ती पानं भिजवायची आहेत आणि ते पानं मग विड्या ज्यावेळेस आपण होळी पेटवतो तर त्या होळीमध्ये ती पानं आपल्याला टाकायची आहेत. तर यामुळे पण काय होतं की तुमच्या घरामध्ये ज्या पण काय पैशाच्या समस्या निर्माण होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा एखादी व्यक्ती व्यवसाय करते तर व्यवसायात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही, पाहिजे तसं यश मिळत नाही, जी कोणती पण असेल तर त्यामध्ये प्रगती होईल. कर्ज असेल तुमच्या घरावरती एखाद्या व्यक्तीचं, सतत तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ते कर्ज दूर होण्यास मदतच होत नाही, सतत पैसा खर्च होतो, तर त्यावेळेस तुम्ही मग ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच की दोन खाऊची पानं ज्यावेळेस तुम्ही तुपात भिजवून टाकाल त्यावेळेनंतर काय होतं की कर्ज जे आहे तर ते दूर होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिलांनी करायचा आहे. आता ज्या महिलाला मासिक धर्म असेल तर त्या महिलाला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर आजीने वगैरे किंवा इतर महिला असेल घरामध्ये तर त्यांनी केला हा उपाय तरीही चालेल. आणि मग आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण होळी दारापुढे पेटवू त्यावेळेस मग आपल्याला एक देवघरामध्ये आता आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो म्हणा किंवा मूर्ती तर असतेच प्रत्येकांच्या देवघरामध्ये, तर मग त्या माता लक्ष्मीला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. नंतर मग काय करायचं आहे, दोन लवंग घ्यायचे आहेत. त्या दोन लवंग चांगल्या घ्यायच्या आहेत, फुलं असलेल्या, अशा खराब वगैरे न घेता. तर ते लवंग मग माता लक्ष्मीची जिथे मूर्ती आहे देवघरामध्ये तर त्या मूर्तीला ते दोन लवंग आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं मग 108 वेळा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मग आपल्याला जप करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण काही सेवा वगैरे म्हणजेच की उपाय वगैरे करतो आणि आपण जर सेवा केल्या नाही तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग आपल्याला काही उपाय करण्याबरोबरच सेवा पण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.